तुमच्या बिर्याणीचा स्वाद हॉटेलसारखा हवाय का? मग ही ट्रिक माहीत असायलाच हवी. शिजवायची अचूक वेळ, तांदूळ आणि मसाल्याचं योग्य प्रमाण, परफेक्ट मॅरिनेशन आणि दम देण्याची एक सिक्रेट ट्रिक, हे सगळं तुम्हाला मिळेल या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत नक्की पहा. आता मॅरिनेशनसाठी एका भांड्यात सोया चंक्स, मशरूम, आले लसूण पेस्ट, मसाला, दही, मीठ आणि तेल टाका. सर्व चांगले मिसळून किमान 30 मिनिटे मॅरिनेट करा. तांदळाच्या दुप्पट पाणी गरम करून त्यामध्ये खडे मसाले आणि मीठ घालून चांगले शिजेपर्यंत उकळा. अंदाजे 90% शिजला की बंद करा. तांदूळ तुटायला लागला की समजायचं आपल्याला बिर्याणीसाठी जसा हवा आहे तसा तो शिजलाय. आता बिर्याणी भाजीसाठी कढईत तूप आणि तेल गरम करा. तूप तेल एकत्र केल्याने चव उत्तम लागते. तेल सुटेपर्यंत शिजवा. हे मॅरिनेशन तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता, मग ती पनीर असो की मिक्स व्हेज. लेअरिंगसाठी एका पातेल्यात आधी थोडा शिजलेला तांदूळ, तूप, त्यावर भाजीचं मिश्रण, पुन्हा तांदूळ, पुन्हा भाजी असं दोनदा करा. शेवटी वरून बिर्याणी मसाला, तूप आणि कोथिंबीर टाका. झाकण घट्ट लावून झाकणावर वजन ठेवा, जेणेकरून वाफ आत राहील आणि मध्यम आचेवर 10 मिनिटे दम द्या. मग बिर्याणीचं भांडं गरम केलेल्या सपाट तव्यावर ठेवा आणि मंद आचेवर 10 मिनिटे ठेवा. ही ट्रिक बिर्याणीला हळूहळू शिजवते आणि अप्रतिम चव टिकवून ठेवते. 10 मिनिटानंतर गॅस बंद करून अजून 5 मिनिटे झाकण उघडू नका. खमंग सुगंधी व्हेज बिर्याणी तयार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.